सर्व धनगर बांधवांना माझा प्रेमपूर्वक व स्वाभिमानपूर्वक नमस्कार. आरक्षणाचा लढा अजून बाकी आहे. आरक्षणाचा लढा अजून बाकी आहे. धनगरांचा आवाज आता भारी आहे. धनगरांचा आवाज आता भारी आहे. एकतेची ज्योत सारे पेटवू, एकतेची ज्योत सारे पेटवूया. अधिवेशनाला या, हक्क सारे मिळूया. अधिवेशनाला या, हक्क सारे मिळूया. आपल्या हक्कासाठी सुरू झालेला संघर्ष आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. या संघर्षाला दिशा देण्यासाठी व समाजाला एकत्रित करण्यासाठी सकल धनगर समाज महाराष्ट्र आयोजित दुसरे राज्यस्तरीय धनगर अधिवेशन आयोजित केलेले आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले स्मारक, गंजपेठ, पुणे येथे सकाळी साडेनऊ ते साडेपाच पर्यंत या अधिवेशनात अहिल्यारत्न पुरस्कार वितरण, उपोषणकर्त्यांचा सन्मान, समाजातील विविध प्रश्नांवरती चर्चा, मार्गदर्शन, आरक्षणाच्या लढ्याची पुढची दिशा अशा अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. तरी सर्व बांधवांना, भगिनींना व तरुणाईंना माझी विनंती आहे की या अधिवेशनाला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून तुम्ही दाखवून द्यावं की धनगर काय चीज आहे.
मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.